त्वरित प्रसन्न झालो बाळका.
बाळक म्हणे ते वेळी मम मातेने तुझी पूजा भोगली. अन्याय पोटात काली चंद्रमौळी अवश्य म्हणे.
मातेची दर्शना आणि काय म्हणून गेला आपले गृहात तव
सर्व कार्यपूर्ण झाले ते नाही पद्मिन सर्वांकाराने करून शोभायमान
पूर्ण आपण.
सावे जन्मी कन्या गुणवंती. महाधर्म वाचन जन्म पूर्वे शुभमती करीन मग माझ्या जन्मी शूद्राच राजने समाना. सूत म्हणे शौनकादुरे तू जन्म देऊ ब्रह्मवेत्ता होऊनी अंती.
खूप छान मंदिर आणि खूप चांगलं आयोजन असतं. हे सुरुवात कधीपासून झाली याची आपली?
सुरुवात 1989 तिसरा सोमवार.
त्याच्या पुढे कार्य.
ॲक्च्युली इथं जे आहे ना, नाला होता, सेप्टिक टँक करायला घेतला होता इथं जागेचा, आणि आम्ही इथं पूजा केली होती. टेकड्या नाला असं होतं. तर आम्ही संकल्प केला तो मंदिर बांधायचा, मग त्यांना विरोध करून आम्ही हे मंदिर बायकांची स्थापना करून बांधलं. ह्या थोडा त्रास झाला, पैसा नाही काही नाही, पदरचे लावले पैसे, 6 महिने नोकरी नाही केली असं समजून करावं म्हणून सुरुवात केली आणि कार्य मंदिर झालं. आपल्या घराची बांधकाम चालू होतं, त्या भरतीने रस्ता झाला आणि एक छोटंसं मंदिर तयार झालं. ते आजपर्यंत 34 वर्ष झालं, थोडं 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 करून वाढलेले.
परंतु अशी आता आपल्या संभाजीनगरमध्ये आता ही अशी महिला कार्यरत असं एकमेव मंदिर आढळतं असं वाटतं.
हां, हो, एकमेव मंदिर आहे.
याच्यात उत्सव वगैरे कसे होतात आता?
सगळे 17 मूर्त्या ओंकारेश्वर सोडून सगळे संत मंदिरात जेवढे स्थापित आहेत आणि बाहेर दत्तात्रय आहे,
हं, हं,
हॉलमध्ये विष्णू आणि शंकराची मूर्ती आहे. तर वर्षभर जवळजवळ कार्यक्रम सगळ्या मूर्त्यांच्या जयंत होतात आणि वर्षभर त्याचे कार्यक्रम चालू राहतात. असं नाही की एकच कार्यक्रम आहे, चांगले मोठ्या प्रमाणात कार्यक्रम भक्तांच्याकडून होतात. फक्त महाशिवरात्र मंदिराच्या प्रसादातून पैशातून आम्ही करतो, बाकी सगळं उत्स्फूर्त भक्ताकडून. आणि हे जे आमच्यासारखे लोक आहेत यांनी FDR ठेवलेले आहेत.
हं,
FDR म्हणजे फिक्स्ड डिपॉझिट अमाऊंट, कायमस्वरूपी, त्याच्या व्याजामधून हे सगळे प्रसाद केले जातात आणि उत्सव केले जातात.
हं.
त्याच्यानंतर मुलांसाठी, लहान मुलांसाठी खूप छान व्यवस्था आहे.
लहान मुलांचं छोटंसं जागा छोटी आहे, छोट्या ह्याच्यामध्ये थोडं जेवढा प्रयत्न केला करता आलं तेवढं मुलांसाठी सोय केलेली आहे. व नंतर वयस्कर लोकांसाठी गुडघे दुखतात, खांदे दुखतात, कंबर दुखते, त्याच्यासाठी व्यायामाची सोय केलेली आहे.
ज्येष्ठांसाठी.
पण पालकांना कळत नाही, मुलांना कळवतात, सांगून कंटाळलो आम्ही. पालक पण आणि मुलं पण सगळे त्याचा वापर करतात आणि मेंटेन करतो आम्ही त्याला.
आणि पुन्हा एक आकर्षक मूर्ती इथं आता महादेव शंकराची.
महादेवाची मूर्ती जी आहे ना, खूप वर्षापूर्वी त्याचा संकल्प केला होता, एक मध्यंतरी मूर्ती असावी म्हणून. तर ती मूर्ती आमचे नगरसेवक भूमिपुत्र म्हणावं ते, आणि ज्यांनी मूर्ती स्थापित केली, त्यांनी मूर्ती ज्यांनी बनवली ते दोघांनी मिळून शेअर केले आणि ती मूर्ती बसवली, कारंजा आहे आणि तो आम्ही आता मेंटेन करतोय.
तर गाभारा आपला छोटा आहे, मग त्यानंतर बराच वेळ भक्त भाविक बसतात, त्यामुळे आपण एक व्यवस्था केली होती.
हां,
ती कोणती व्यवस्था केली होती? नळी लावून नाही, भक्त भाविक
भाविकांना बसण्यासाठी आम्ही इकडे बाकीकडे बेंचेस लावले सगळीकडे. आणि हां हां, यंदा काय झालं, मागच्या वर्षीपासून बायका ज्या गाभाऱ्यात बसतात, मंदिर गाभारा छोटा आहे, छोटा असो की मोठा असो, बायका मंदिर अडवतात आणि एक बाई 25-30 लोकांना अडवते, तास तासभर थांबावं लागतं, लोक ताटकळतात.
नाही नाही, पूजा करताना जे तुम्ही हे लावलं होतं ना.
त्यामुळे आम्ही गाभाराच बंद केला ह्या वर्षापासून. मागच्या महाशिवरात्र श्रावण महिना गाभारा बंद, बाहेरून दर्शन. आणि मग एक भावना आहे की आमचं पंचामृत मूर्तीवरती गेलं पाहिजे, म्हणून एक आम्ही मोठी पाण्याची टाकी केली, त्याला पाईप लावला आणि महादेवाची चांदीच्या मूर्ती खराब व्हायला नको म्हणून छोटी पिंड तिथं ठेवतो आम्ही आणि ते पिंडीवरती ब्राह्मणाचे अभिषेक आणि सगळे सोपस्कार होतात आणि दिवसभर त्याच्यावरती पंचामृताचं स्नान होतं.
हो.
मागच्या वर्षी हे सगळ्या पेपरमध्ये खूप ॲप्रिशिएट झालं. कुठं पाहिलं नाही काही नाही, परमेश्वर सांगतो त्याप्रमाणे मी कार्य करते.
आणि एक विशेष असा आगळा वेगळा उपक्रम आहे लायब्ररीचा. लायब्ररीचा.
लायब्ररी, हां, लायब्ररीचा मी संकल्प केला. माझ्याजवळ मला वाचनाची, धार्मिक वाचनाची आवड नर्सिंग कॉलेजमधून रिटायर झाल्यानंतर जास्त लागली. 89पासून हे मंदिर झालं आणि 94पासून मी रिटायर होण्यापूर्वीच या ठिकाणी प्रवचनं सुरू केली. <clears throat> अभ्यास नव्हता, काही नव्हता. परमेश्वराची कृपा झाली आणि ब्रह्मकुमारीमध्ये ध्यानस्थ असताना ध्यानामध्ये मला चिन्मयानंद दिसायला आले गुरु. चिन्मयानंदांची या ठिकाणी 2001पासून तर कोरोनापर्यंत अखंड सेवा झाली आणि भारतभर मी 10 वर्षात 3-3 वेळाला गेलेली आहे. आणि भारतभर चिन्मय आश्रमाच्या सानिध्यात राहून जे जे ग्रंथ झाले ते ते सगळे ह्या मंदिरात घेतले. गीता आम्हाला येत नव्हती, मलाच येत नव्हती, आमचं सगळं मंदिर गीता बोलतायत.
आपल्या लायब्ररीमध्ये किती प्रकारचे कोणते कोणते धार्मिक पुस्तक?
हां, आता लायब्ररीचं काय झालं, मी संकल्प केला की माझी पुस्तकं मी काय करू असं विचार केला. तर मी म्हटलं आपण एक लायब्ररी करावी आणि आपली पुस्तकं द्यावी. पण मनात असं विचार आला की माझ्यासारखे अनेक लोक असतील की ज्यांच्या घरी पुस्तकं असतील, म्हणून मी बोर्डवर लिहिलं, की ज्यांना अशी सेवा करावी, लायब्ररीला मदत करावी असं वाटत असेल तर आपण भक्तांकडून भक्तांसाठी लायब्ररी सुरू करूया. तर त्याला खूप उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. आणि विशेष म्हणजे कुराण आले, बायबल आले आणि ग्रंथ मोठे मोठे सगळे आले. पण दुर्दैव आहे, मोबाईलमुळे वाचनाची लोकांची आवड कमी झाली, कमी लोक येतात. पण हे खूप दुर्मिळ ग्रंथ आपल्या मंदिराचे लायब्ररीमध्ये आलेले आहेत.
आता
आणि सेवा स्त्री पुरुष मंदिराची सेवा करतात ते या ठिकाणी उत्स्फूर्तपणे निस्वार्थ भावाने मंगळवारी आणि शनिवारी पुस्तकाची लायब्ररी चालवतात.
निस्वार्थ. आणि आता या वर्षीचा शिवजयंती उत्सव, शिवरात्र, महाशिवरात्र उत्सव कसा राहणार आहे?
दरवर्षी करतो तसंच. दरवर्षी आम्ही काय करतो, महाशिवरात्री एक तर पूजा आम्ही महिलाच करतो.
हो.
2005पासून ब्राह्मण मंदिरातून बंद केला, पूजा व्यवस्थित होत नाही.
हो.
आम्ही चिन्मय मिशनचे मंत्र वगैरे मंत्रोगाश याच्यामध्ये महिलाकडून पूजा करतो. 2005पासून आजपर्यंत ती पूजा अखंड चालू आहे, मंत्रघोषच चालू आहे आणि ही पूजा महिलाकडूनच केली जाते. तर सकाळी 8:30 ते 9:45पर्यंत ही पूजा होताना गाभारा भक्तांसाठी बंद राहतो आणि पूजा होते. तर ही पूजा मला वाटतं कुठं होत नसेल स्त्रियांच्याकडून, आमच्याकडून होते ती आणि परमेश्वर करून घेतो. चिन्मय मिशनच्या गुरुकडून जे ग्रंथ हे मिळाले, श्लोक वगैरे मिळाले, ते बी कुठं.